हाय, आजची रेसिपी आहे sandwich. Sandwich बनवणार आहे मी. ची सामग्री हे पुदिना, पुदिना, हिरवी मिरची आणि धनिया पत्ता. हे चवीनुसार मीठ घालत आहे. त्यामध्ये पेस्ट बनवलेलं आहे, मिक्सरमधून काढलेलं आहे. हे बारीक भाज्या, हे शेव, चीज, कांदा. हे अशा पद्धतीने कांदा कापलेला आहे पतला पतला. शिमला मिरची खायला चांगली नाही लागत म्हणून छोटे छोटे पीस केलेले आहे. टमाटर ची पीस घेतलेले आहे. यावरती हे कोथिंबीर आणि पुदिन्याचं पाणी असं लावत आहे. हिरवी मिरची पण घातलेली आहे त्यामध्ये. हे काकडी ठेवत आहे. काकडी, टमाटर, कांदा, हे बटाटा घातलेला आहे यावरती. थोडा थोडा बटाटा, शेव, बारीक शेव घातलेली आहे. चाट मसाला घातलेला आहे अर्धा चम्मच. छान पटी झटपट नाश्ता. कोथिंबीर गरम झालेला आहे. बटर लावलेलं आहे, पूर्णपणे लावून घ्यायचं. ठेवलेली आहे यावरती. घेऊया. पलटून घेतलेलं आहे, झालेलं आहे. sandwich तयार झालेलं आहे. मध्ये काढून घेत आहे. sandwich तयार झालेला आहे. झटपट नाश्ता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.